JNNURM आणि BSUP अंतर्गत सर्वसामान्य सदनिकाधारकांना अवघ्या 100 रुपयात रजिस्ट्रेशन करण्याची सवलत देण्यात आली असून 1% मुद्रांक शुल्कात देखील सवलत देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या संदर्भातला अध्यादेश काढण्यात आला आहे. आमदार श्री संजय केळकर यांनी यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. JNNURM आणि BSUP अंतर्गत ठाणे विभागात उभारण्यात आलेल्या इमारतींमध्ये प्रकल्पग्रस्त नागरिकांना सदनिका देण्यात आल्या असून यात 6343 कुटुंबांचा समावेश आहे. हे कुटुंब आर्थिकदृष्ट्या दरबुल, मजूर, कामगार अशा घटकातील असल्याने त्यांना मुद्रांक शुल्क आणि नोंदणीसाठी लागणारा 50,000 ते 1,34,000 रुपयांचा खर्च परवडणारा नव्हता. त्यामुळे या सदनिका त्यांच्या नावे होण्यास मोठ्या प्रमाणात अडचण होती. याबाबत रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. श्री केळकर यांनी याबाबत राज्य शासन आणि महापालिका प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. याबाबत बोलताना श्री केळकर यांनी, मी 5 पत्र दिली असून राज्य शासन आणि महापालिका प्रशासन यांच्याकडे पाठपुरावा केला होता. राज्य सरकारने याबाबत अध्यादेश काढल्याने 50,000 रहिवाशांना त्याचा फायदा होणार असल्याची माहिती केळकर यांनी दिली.
महायुती सरकारचं माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांचं मी तमाम ठाणेकरांच्या तर्फे मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज आमच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. जी गोरगरीब लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना JNRUM, BSUP याच्यामध्ये ज्या सदनिका दिलेल्या होत्या, अशा जवळजवळ 8-9 हजार लोक यामध्ये राहत होते आणि त्यांचा मुद्रांक शुल्काचा प्रश्न फार मोठा होता, तो अतिशय प्रलंबित पण होता. त्यांना हे मुद्रांक शुल्क म्हणजे पर सदनिका 50,000, 60,000, 1 लाख भरणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे आज शासनाने हा निर्णय केलेला आहे की त्यांना याच्यामध्ये पूर्ण सवलत दिली आहे आणि 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ते रजिस्ट्रेशन केलं जाईल. आणि त्यामुळे हा 2018 पासून जो आम्ही पाठपुरावा करत होतो, कारण जवळजवळ माझ्याकडे 5 पत्र आहे की त्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो. महापालिकेने देखील प्रस्ताव जो आहे तो शासनाला दिला होता आणि आज ठाण्यातल्या या 7,000च्या वर कुटुंबियांना जवळजवळ 8-9 हजार म्हणजे 40-50 हजार लोकांना याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. मी पुन्हा एकदा महायुती सरकारला याच्याबाबत त्यांना धन्यवाद देतो.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.